नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलेले, तिथे dressmaterial आपल्याला 550मध्ये मिळणार आहे आणि हा सेल पूर्ण वर्षभर असतो. खूप सुंदर सुंदर व्हरायटीमध्ये इथे तुम्हाला dressmaterial मिळणार आहे. खूप छान छान अशी क्वालिटी आहे. आता आपले सण जवळ येत आहे, त्यासाठी तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही ह्या शॉपला व्हिजिट करू शकता. dadar वेस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर शगुन हॉटेलच्या गल्लीत एंटर करायचे. अगदी 2-3 मिनिटाच्या अंतरावरच हे शॉप आहे. लँडमार्क सांगायचं झालं तर विसावा हॉटेल आहे इथे. विसावा हॉटेलच्या बरोबर अपोजिट साईडला टायटनचं शोरूम आहे. त्याच्या साईडलाच Namrata Collection म्हणून शॉप आहे. या शॉपमध्ये आज आपण ड्रेस मटेरियलचं छान छान असं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग मध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला ड्रेस मटेरियलमध्ये कुठले कुठले व्हरायटी पाहायला मिळते ते.
याला लाइनिंगची गरज नाही.
ओके, कॉटनमध्ये आहे ना?
हा कॉटन मध्ये, फॅन्सी मटेरियल मध्ये बघू शकता तुम्ही. आणि हा कॉन्ट्रास्ट मध्ये आहे बघा.
अच्छा, कॉन्ट्रास्ट बॉटम येणार आहे का?
हो, याची बॉटम कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. हे बघा.
ओके, ह्या कलरमध्ये बॉटम येणार आहे.
ओढणी पण आहे, ओढणी पण 2.25 मीटरची ओढणी आहे याची.
आणि हा दुपट्टा आहे ना, दुपट्टा सिफॉन मध्ये येणार आहे ना?
हो.
ओके, सुंदर असा भरलेला ड्रेस आहे, बघू शकता. 550च्या रेंजमध्ये मिळणार आहे आपल्याला.
आणि डिझाईन वगैरे सगळे हाताने हँडवर्क आहे. हा,
हँडवर्क केलेलं आहे पूर्ण ड्रेस आहे, बघू शकता. जवळून बघितलं तर आपल्याला कळू शकेल हँडवर्क आहे पूर्ण.
काही निघणार काही नाही आहे. कसं कॉटन का दिखाओ, कॉटन में
सुंदर असं ड्रेस आहे, बघू शकता. सिल्क मध्ये आहे ना?
हा, सिल्क मटेरियल मध्ये आहे.
ओके, पूर्ण असं ऑल ओव्हर भरलेला आहे ड्रेस. विथ लायनिंग येणार आहे का?
हो.
550 मध्ये जितके ड्रेस आहेत त्याला विथ लायनिंग येणार आहेत का सर्व?
नाही नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला कॉटनमध्ये, जॉर्जेटमध्ये, सिल्कमध्ये, जे कॉटनचे आहेत ते त्याला लायनिंगची गरज नाही आहे.
ओके,
हे बघा, ओढणी पण बघा किती मस्तपैकी भरलेली आहे.
सुंदर असा दुपट्टा आहे, बघू शकता. छान असं दुपट्ट्याला वर्क केलेलं आहे.
मस्त.
550च्या रेंजमध्ये खूप छान असं मटेरियल बघू शकतात. एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन इथे आपल्याला मिळणार आहे. पार्टीवेअर असं कलेक्शन इथे मिळणार आहे. हा त्याचा दुपट्टा आहे, दुपट्ट्याला सुद्धा छान असं वर्क केलेलं आहे, बघू शकतात.
कॉटन मध्ये दाखवू. कॉटन मध्ये पाहिजे, हे कॉटन आहे. गलेला डिझाईन येणार, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
कॉटनमध्ये आहे ना?
कॉटन कॉटन
सुंदर असं आहे, बघू शकतात. छान असं आहे.
शेडेड दुपट्टा
हा दुपट्टा येणार आहे, शेडेड असं दुपट्टा येणार आहे.
टू शेड.
550च्या रेंजमध्ये मिळणार आहे. पूर्ण ड्रेसला वर्क केलेलं आहे, बघू शकतो.
हे बघू शकता तुम्हाला सिल्क मटेरियल मध्ये
अच्छा, हा सिल्क मटेरियलमध्ये आहे, बघू शकतो.
सिल्क आहे.
ऑफ व्हाईट कलरमध्ये आहे.
हे बघा, हा दुपट्टा आहे.
दुपट्टा भरले.
आणि हा दुपट्टा येणार आहे. 5 बघू शकतो, पूर्ण दुपट्ट्याला असं ह्याला वर्क केलेलं आहे. खूप छान असा आहे ड्रेस. ओके, हा सिल्कमध्ये बघू शकता, सुंदर असा ड्रेस आहे.
सिल्कमध्ये दुपट्टा पण चांगला आहे. 550.
550च्या रेंजमध्ये येणार आहे आणि सुंदर असा दुपट्टा येणार आहे. खूप छान असा दुपट्टा आहे आणि दुपट्ट्याला तुम्ही बघू शकता, जवळून पाहिलं तर सिक्वेन्स वर्क पूर्ण दुपट्ट्याला हे करणार आहे.
सिक्वेन्स वर्क आहे, प्रिंट येणार सिल्कमध्ये.
आणि हेच ड्रेस जर आपण घ्यायला गेलो शॉपमध्ये तर हे ड्रेस आपल्याला 800-900 रुपयाला मटेरियल मिळतात. तेच इथे तुम्हाला फक्त आणि फक्त 550मध्ये मिळणार आहेत. बघू शकता, हा सुद्धा सुंदर आहे.
दुपट्टा
ग्रीन आणि येल्लो शेडमध्ये येणार आहे आणि पूर्ण असं भरलेला ड्रेस मिळणार आहे. हा सुद्धा 550च्याच रेंजमध्ये मिळणार आहे. हा त्याचा दुपट्टा येणार आहे आणि बॉटम कसा येणार आहे?
बॉटम कॉन्ट्रास्ट येलो कलर.
कॉन्ट्रास्टमध्ये बॉटम येणार आहे. ह्या कलरचा बॉटम मिळणार आहे. खूप सुंदर अशी व्हेरायटीमध्ये तुम्हाला इथे dressmaterial मिळणार आहेत.
हे विचित्र सिल्कमध्ये आहे.
विचित्रा सिल्कमध्ये
हो
नेकला एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे. बघू शकतात, विचित्रा सिल्कमध्ये हे मटेरियल असणार आहे.
हो, आणि काही खडू प्रिंट वगैरे काहीच नाही आहे.
ओके,
सगळे धाग्याने घडवलेले प्रिंट आहे, बनवलेले. तुम्ही बघून घेऊ शकता.
हा त्याचा बॉटम येणार आहे.
हे बघा, सगळे धाग्याने बनवलेले आहे, कसली खडू वगैरे प्रिंट नाही आहे.
ओके,
आणि त्याचं ओढणी पण असे तुम्हाला डिझाईनमध्ये मिळेल, सिक्वेन्स वगैरे हे बघा, ते पण शिवून आहे, सगळे सिक्वेन्स शिवून लावलेले आहेत त्याला.
खूप सुंदर असं दुपट्टा येणार आहे. बघू शकतात, सिक्वेन्स वर्क येणार आहे पूर्ण दुपट्ट्याला. 550मध्ये असेच सुंदर सुंदर ड्रेसेस इथे ह्या शॉपमध्ये मिळणार आहेत. कुठली प्रिंट आहे?
फ्लोरिसन प्रिंट आहे,
क्लोरिसन. ओके, आणि कॉटनमध्ये आहे ना?
कॉटन. हा सिल्क दुपट्टा येणार, दुपट्ट्याला पण वर्क आहे, एम्ब्रॉयडरी.
दुपट्ट्याला सुद्धा वर्क येणार आहे. एकला सुंदर असं एम्ब्रॉयडरी केलेली आहे. दुपट्ट्याला सुद्धा असं एम्ब्रॉयडरी येणार आहे. सुंदर असं ड्रेस आपल्याला 550च्या रेंजमध्ये मिळणार आहे आणि प्युअर कॉटनमध्ये आहे आणि कॉटनमध्ये येणार आहे.
डार्क कलरमध्ये
बघू
हा दुपट्टा, शिफॉन दुपट्टा,
शकतात पूर्ण टॉपला असं थ्रेड वर्क केलेलं आहे. सुंदर असं आहे, छान असं. हा त्याचा दुपट्टा येणार आहे. तुम्हाला जर ऑफिस वेअरसाठी मटेरियलची खरेदी करायची असेल तर नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. खूप छान छान अशी व्हेरायटी इथे तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता, सुंदर असं व्हाईटमध्ये येणार आहे. थ्रेड वर्क एम्ब्रॉयडरी येणार आहे. छोटे छोटे असे डायमंड्स लावलेले आहेत पूर्ण टॉपला.
कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार असे.
कॉन्ट्रास्ट अशी पॅन्ट येणार आहे
हा दुपट्टा येणार
आणि हा सिफॉनमध्ये दुपट्टा येणार आहे. हा देखील बघू शकतात, सुंदर असा 550च्या रेंजमध्ये हा देखील आपल्याला dressmaterial मिळणार आहे.
थ्रेड वर्क आहे, हा कॉन्ट्रास्ट पॅन्ट येणार, कॉन्ट्रास्ट सलवार येईल,
थ्रेड वर्क पूर्ण केलेलं आहे आणि एक कॉन्ट्रास्टमध्ये बॉटम मिळणार आहे. शेडमध्ये दुपट्टा येणार आहे. बघू शकता, सुंदर असा दुपट्टा मिळणार आहे टू शेडमध्ये.
एम्ब्रॉयडरी वगैरे याला
बघू शकता, एम्ब्रॉयडरी आहे, पूर्ण असं भरलेलं आहे.
इकडं. हो,
सगळे फेस्टिव्ह कलेक्शन आपल्याला इथे मिळणार आहे.
साईडला पण बघून घ्या, साईडला अशी डिझाईन आहे,
ओके, आणि बॉटम कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे ना?
कॉन्ट्रास्टमध्ये येईल बघ.
ओके, आणि हा दुपट्टा आहे ना?
हो, आणि ओढणी, ओढणी तुम्हाला 2.25 मीटरची येईल.
ओके.
नको कोणाला काही डिझाईन नको आहे तर तुम्हाला असं प्लेनमध्ये पाहिजे तर प्लेनमध्ये पण येईल.
ओके, हा दुपट्टा आहे का?
ओढणी बघा, ही अशी ओढणी येईल. हो, आणि हे बघा सिम्पलमध्ये.
ओके, सिम्पलमध्ये फक्त नेकला वर्क केलेलं आहे थोडंसं.
हो हो, तेवढं तर नॉर्मली तेवढं तर वर्क येतच.
ओके,
अशी खालून बॉर्डर पट्टी वगैरे येईल याला बॅक साईडला आणि पॅन्ट येईल.
हां, 550.
जेवढे दिसत आहेत ना याच्यामध्ये तुम्हाला जॉर्जेट सिल्क, विचित्र सिल्क, कॉटन, जयपुरी कॉटन सगळं 550च्या रेंजमध्ये.
अच्छा, सगळे 550मध्ये.
हो हो, chikankari cotton, chikankari georgette
okay, बघू शकतात, ड्रेस मटेरियलची भरमसाठ व्हेरायटी ते आपल्याला मिळणार आहे. करायची असेल तर नक्कीच या तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर सुंदर असं मटेरियल तुम्हाला इथे मिळणार आहे 550च्याच रेंजमध्ये.
तो तुम्हाला फॅन्सीमध्ये पण मिळेल.
ओके, फॅन्सीमध्ये हे चंदेरी सिल्कमध्ये आहे ना मटेरियल?
हो हो,
खूप सुंदर असं मटेरियल आहे, बघू शकतात.
आणि याच्यामध्ये काही खडू प्रिंट वगैरे काहीच नाही आहे. ही सगळी शिवलेली म्हणजे हाताने वर्क केलेली आहे.
ओके, हाताने वर्क केलेलं आहे.
हां, सगळी डिझाईन. तुम्ही विचार करत असाल की ही खडू प्रिंट आहे, ती खडू प्रिंट नाही. तुम्ही बघू शकता, हे बघा सगळे धाग्याने बनवलेली आहे.
अच्छा,
त्यानंतर तुम्हाला पूर्ण अशी वर्कमध्ये ओढणी मिळेल. ओढणी पण पूर्ण फुल लेंथमध्ये आहे.
बघू शकतात, फुल लेंथमध्ये ओढणी मिळणार आहे आणि पूर्ण असं भरलेली आहे ओढणी. नेटमध्ये तुम्हाला इथे दुपट्टा मिळणार आहे.
कसली चमकी वगैरे काय नाही, सिक्वेन्समध्ये पूर्ण हे आहे.
Okay,
Chikankari cotton georgette, georgette
chikankari georgette.
हे लाइनिंग सोबत आहे तुम्हाला.
ओके, लाइनिंग सोबत येणार आहे 550च्याच रेंजमध्ये ना?
हो हो हो, याची पॅन्ट आणि अस्तर ते तो टोटल असं मिळून तुम्हाला 4.5 मीटरचा कपडा आहे.
म्हणजे कोणाला जर 5-6
3XL 4XL असं बनवायचं असेल तर बनवू शकता.
बनवू शकतात.
हो, आणि याचा टॉपचा कपडा 2.5 मीटरचा.
ओके, 2.5 मीटरचं आहे.
पूर्ण सिक्वेन्स वर्क येणार आहे ना, बघू शकतात.
हो.
सुंदर असे डिजिटल प्रिंट येणार आहे चिकनमध्ये, जॉर्जेटमध्ये हे मटेरियल आहे.
आणि अशी नेटची तुम्हाला फुलमध्ये, फुल लेंथमध्ये तुम्हाला हे ओढणी आहे,
आणि हा दुपट्टा आहे, बघू शकतात. व्हाईटमध्ये सुंदर असा दुपट्टा आहे, पूर्ण असा भरलेला दुपट्टा येणार आहे.
पूर्ण भरलेला आहे. जर सिम्पल कॉटन पाहिजे असेल तर सिम्पल कॉटनमध्ये पण आहे.
ओके, सुंदर असा ग्रे आणि गोल्डन कलरमध्ये बघू शकतात. छान असं मटेरियल येणार आहे.
बॅक साईड
बॅक साईड ग्रे कलरमध्ये बॉटम येणार आहे आणि हा दुपट्टा येणार आहे.
फुल वर्कमध्ये,
सिम्पल आणि सोबर असा हा मटेरियल येणार आहे. कोणाला जास्त झगमग नको असेल तर हा ड्रेस तुम्ही घेऊ शकता.
एकदम सिम्पलमध्ये, कॉटनमध्ये आहे.
कॉटनमध्ये, प्युअर कॉटनमध्ये.
आणि बघा, पाहिजे तसं तुम्हाला गळा आहे इथे.
अच्छा, गोल गळा, असं गळा पण हे दिलेलं आहे, नेक सुद्धा.
हो, जर तुम्हाला असं पाहिजे तर असं बनवा, नाही तर मग तुम्ही टेलरकडून जसं तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता.
ओके,
आणि डिझाईन वगैरे बघून घ्या याच्यावरती.
बघू शकतात. सुंदर अशी डिझाईन केलेलं आहे, वर्क केलेलं आहे पूर्ण आणि खाली अशी बॉर्डर येणार आहे.
याला खाली अशी बॉर्डर पण दिली आहे. बघा, बॅक साईडला पण बघून घ्या.
ही बॅक साईड असणार आहे, बघू शकतात. हा बॉटम आहे त्याचा
आणि त्याची ओढणी आहे.
आणि ही त्याची ओढणी येणार आहे. शिफॉनमध्ये दुपट्टा मिळणार आहे आपल्याला. सुद्धा ऑल ओव्हर भरलेला असा ड्रेस आहे. एकदम एक्सक्लुझिव्ह असं कलेक्शन ह्या शॉपमध्ये आपल्याला मिळणार आहे.
कलर
सुंदर असं कलेक्शन मिळणार आहे. कॉटनमध्ये आहे ना,
कॉटनमध्ये, कॉटन
2.25 मीटरमध्ये दुपट्टा येणार आहे आणि मध्ये मध्ये सिक्वेन्स वर्क केलेलं आहे, बघू शकता.
सिक्वेन्स
सुंदर असा दुपट्टा आहे.
बॉर्डर.